रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका सरकारला जर सोयाबीन खरेदी करायची नव्हती तर सोयाबीन खरेदीचं नाटक सरकारने का केलं हा आमचा प्रश्न आहे मुळामध्ये साठ लाख मेट्रिक टन सोयाबीनचं उत्पादन या महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे आणि सरकारनं फक्त दहा बारा लाखच मेट्रिक टन सोयाबीन खरेदी त्या ठिकाणी केलेलं आहे बाकीच्या सोयाबीनचं आम्ही काय करायचं आज खाजगी बाजारामध्ये सोयाबीन साडेतीन पावणे चार हजारानं विकल्या जात आहे सरकार अठ्ठेचाळीसशे रुपये भा भाव जो देत आहे तो भावसुद्धा आम्हाला मान्य नाही आता सरकारने एकच करावं जर सरकारला खरेदी करता येत नसेल तर प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक आम्हाला दिला पाहिजे अशी आमची मागणी आहे वेबसाईटचं कारण दाखवून सी सी आयने कापसाची खरेदीसुद्धा बंद केलेली आहे कापसाची पण तीच अवस्था आहे प्रत्यक्ष उत्पादन खर्च आठ हजार आणि बाजारात मिळणारा भाव साडेसहा सात हजार आणि सरकारचाही भाव एकाहत्तरशे चौऱ्याहत्तरशेपर्यंत मॉयचरनुसार हा न परवडणारा भाव आहे सरकारला आमचं एकच सांगणं आहे की गेल्या तीन वर्षापासून सोयाबीन कापसाला भाव नाही सरकारनं ना तातडीनं ना। सोयाबीन आणि कापसाला प्रति क्विंटल तीन हजार रुपये भाव फरक दिला पाहिजे ठरल्याप्रमाणे दिलेल्या आश्वासनाप्रमाणे शेतकऱ्यांची कर्जमुक्ती केली पाहिजे जंगली जनावरांचा त्रास होतो त्या शेतीला मजबूत कंपाऊंड करून दिला पाहिजे आणि अजून इतर ठिबक सिंचनचं अनुदान आहे बाकी जे काही सरकारकडे अनुदान रखडलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमासुद्धा सर कंपन्याकडे रखडलेलं आहे सरकारनं पीक विमा कंपन्याला पैसे द्यावेत पीक विमा सोयाबीन कापसाचा भाव फरक कर्जमुक्ती या प्रश्नांना घेऊन या आठवड्याभरानंतर लवकरच राज्यव्यापी आंदोलन आम्ही उभं करणार आहोत त्याची या आठवड्याभरामध्ये पुण्याला राज्यातल्या सगळ्या प्रमुख लोकांची आम्ही बैठक घेणार बुलढाणा जिल्ह्याची बैठक घेणार आणि एक मोठं राज्यव्यापी आंदोलन सरकारला सोळोका पळो करून सोडणारं मोठं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये आम्ही उभं करणार आहोत जीबीएचा धोका वाढलेला आहे राज्यामध्ये आणि केस गळतीचं प्रमाण पुन्हा बोलणार जिल्ह्यामध्ये त्याचे रुग्ण वाढलेले आहेत आतापर्यंत आरोग्य विभागाकडून कुठली दखल घेतल्या जात नाही जनता हवा दिला हे बघा शेगाव तालुक्यामध्ये जेव्हा कस केस गळती झाली त्याच्यानंतर अनेक शास्त्रज्ञ तिथं आले अनेक विभागाचे लोक आले परंतु अजूनपर्यंत परफेक्ट त्याचा रिसर्च कोणाकडून होऊ शकला नाही माझं म्हणणं असं आहे की याचा शोध लागला पाहिजे आणि प्रिकॉशन म्हणून सरकारने ठोस पावलं उचलली पाहिजे जी बी एस पु सारखा आजार पुण्यात आला तो कशामुळे होतो म्हणजे आजारी पडल्यावरच ट्रीटमेंट करणार का माणसं मेल्यावरच सरकारला जाग येणार आहे का जी बी एस आजार येऊ नये म्हणून सरकार काय प्रिकॉशन घेत आहे याच्यासाठी ठोस पावलं सरकारने उचलली पाहिजे आणि केस गळतीचा जो आ, केस गळतीचं प्रमाण प्रत्येक गावामध्ये वाढत चाललेलं आहे याच्यासाठी सुद्धा प्रतिबंधात्मक उपाययोजना सरकारने केल्या पाहिजे त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे अन्यथा माणसं मेल्यावर रडण्यात काही अर्थ नाही असं मला वाटतं आणि सरकारचं कायम धोरण असं राहिलेलं आहे साप निघून गेल्यावर काठ्या मारायचं असं सरकारने करू नये ही वेळेस लोकांवर येऊ नये याच्यासाठी सरकारी यंत्रणांनी ज्या उपाययोजना करायला पाहिजे त्या तातडीने केल्या पाहिजे परत असं वाटते का ते कधी कमीच पडत आले ना आतापर्यंत ते, आता ते नशिबानं केंद्रीय राज्यमंत्री झाले ते त्यांच्या नशिबात होतं परंतु या जिल्ह्याचं वाटोळं करण्याचं काम सातत्यानं त्यांनी केलेलं आहे काय केलं मला सांगा आज सोयाबीनला भाव नाही कापसाला भाव नाही काय करता केंद्रात का पंतप्रधानांना भेटू ना शकत नाही तुम्ही पंतप्रधानांना भेटून एखादं निवेदन अर सोयाबीनची साधी खरेदी तुम्ही चालू करू शकत नाही केंद्रीय मंत्री तुम्ही कापसाची सी सीआयची बंद झालेली खरेदी चालू करू शकत नाही मग तुम्ही करता काय फक्त मिरवायचं पोलीसची गाडी घेऊन या जिल्ह्यासाठी काय केलं खामगाव जालना रेल्वेमार्ग हा पूर्वीचा आहे यांचा काही वाटा नाही निवडणुकीच्या वेळेला म्हटलं की आता झाला आता नारळ फोडलं काहीच नाही पुढे वनगंगा नळगंगा हा माजी मंत्री भारतभाऊ बोंद्रेंच्या काळातला प्रकल्प आहे हे त्याच्यावर रेगावटे ओढण्याचं काम करतात यांनी जिल्ह्यासाठी ठोस काही केल्याचं एकही उदाहरण नाही आहे त्यामुळं ते केंद्रीय राज्यमंत्री नाही ते पंतप्रधान जरी झाले आणि खरोखरचे कॅबिनेट मंत्री जरी झाले म्हणजे आता राज्यमंत्री आहेत कॅबिनेट मंत्री जरी झाले तरी या त्या जिल्ह्यासाठी त्यांचा काही उपयोग नाही पीक विमा हा फार मोठा स्कॅम आहे जर ही योजना एवढी फायद्याची आहे तर ज्या राज्यातनं पंतप्रधान आणि राज्या देशाचे गृहमंत्री येतात त्या गुजरातमध्ये ही विमा योजना का नाही हा सरकारला आमचा सवाल आहे पीक विमा योजनेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार आहे शेकडो हजारो कोटी जमा करायचे वाटताना शेकडो कोटी वाटायचे ज्या शेतकऱ्यांचं खरोखर नुकसान झालं त्या शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे नाही आणि जे शेतकरी खरोखर शेतकरी नाही आहेत कागदावर आहेत अशा पुढाऱ्यांना पैसे मिळाले पण प्रामाणिक शेतकऱ्यांना अजूनपर्यंत पैसे मिळायचे बाकी आहेत पीक विम्याची रक्कम जर का सरकारने तातडीनं कंपन्यांना सांगून दिली नाही तर मग मात्र या महाराष्ट्रामध्ये मा मोठा आगडो मुसळल्याशिवाय राहणार नाही हे सरकारने ध्यानात ठेवा तो डिक्लेअर केला जात नाही ना का केला जात नाही तो रिपोर्ट लोकांपर्यंत आला पाहिजे नेमकं त्याचं कारण काय ते कळलं का पाहिजे तो रिपोर्ट इतके दिवस गुलदस्त्यात का ठेवला मग याच्या पाठीमागं काही वेगळं षडयंत्र आहे का जो काही रिपोर्ट आला असेल तो जाहीर करा लोकांसमोर आणा जेणेकरून लोक हा आजार होणार नाही याच्यासाठी प्रिकॉशन घेतील केंद्रीय